राम राम मंडळी, आज भेंडीची भाजी बनवणार आहे. अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे हिरवी, बाजारातून आणली होती आम्ही काल. हिरवी भेंडी घेतलेली आहे, त्याला स्वच्छ धुवून घेऊन कापलेलं आहे, बारीक बारीक कापलेलं आहे. आता कांदा कापून घेऊया आपण भाजीसाठी. कांदा आणि टमाटर कापून घेऊया. बघत राहा व्हिडिओ. असे टमाटर बारीक बारीक कापून घेऊया आपण. कांदा कापलेला आहे, टमाटर कापून घेऊया. बघा, थोडी भेंडीला भाजून घेऊया आपण थोडं थोडं. थोडं भाजलं तर असं चिकट होत नाही, भाजी चांगली होते. असं भाजून घेऊया थोडं थोडं, जास्त लागू द्यायचं नाही, बुड करपू द्यायचं नाही जास्त. हे बघा, हिरवी मिरची काढून घेतो मिक्सरमधून. खलबत्त्यात टाकून आता कुटाय नाही, नमक मीठ टाकून घेऊया थोडं. हिरवी मिरची घेतलेली आहे, त्यात लसण टाकलेलं आहे, मीठ घालून घेतलं थोडंसं. बघा, मिक्सरमधून काढून घेते आता. हे बघा, अशी मोठी मोठी मिरची काढून घेतलेली आहे चटणी, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपण भेंडी भाजून घेतलेली आहे. या प्रकारे झाली आपली भेंडी भाजली थोडी थोडी. आता जास्त नाही घ्यायची आपल्याला, थोडी थोडी भाजायची. बघू शकता तुम्ही, काढून घेते आता एका प्लेटमध्ये भेंडी सगळी. बुडाला असं खराब झालेलं आहे थोडं भाजल्यामुळं, त्याला काही होत नाही. अशी भाजून घेतलेली आहे मी.
चला आता काय भाजी, हे भेंडी भाजल्यामुळे असं झालेलं आहे कढईमध्ये, खराब दिसायला तुम्हाला, बघा दिसत असेल तुम्हाला. आपण तेल टाकून घेऊ ह्याच्यामध्ये.
गौरी झोपली.
आपल्याला जेवढं लागते तेवढं टाकून घेऊ शकता तेल तुम्ही.
मस्त झोपली झोपली.
चला चला आपण आता थोडं तेल गरम होऊन कांदा टाकून घेऊया याच्यात. आपलं तेल गरम झालेलं आहे, आता कांदा टाकून घेऊया याच्यात.
बघा ते सांगून येऊन दाखवायचं की काय ते. हो नाही दाखवायचं नाही, फोनमध्ये जाते ना ते सगळीकडे जाते.
चला आपण हिरवी चटणी टाकून घेऊया याच्यात. आता मिक्सर मधून काढलेली बघू शकता तुम्ही. मिरच्या भाजलेल्या नव्हत्या अगोदर, मी भाजून घेऊ शकता तेलात, पण नंतर तळू शकता चटणीला. तुम्हाला जसं आवडते तसं करू शकता तुम्ही. मी असा ह्या प्रकारे टाकला, असं हिरवी मिरची घेतलेली आहे. हळद टाकून घेऊया थोडी.
ते का थोडं झालं तोंडाला बघ निघालं झालं तर मग काय झालं पप्पा येतात नाही ना.
चांगली चटणीला मिक्स चांगलं तळू देऊया, तळून घेऊया चटणी सगळी. बघा टमाटो घालून घेते मी. टमाट्याला चांगलं बारीक होऊ द्यायचं, चांगलं शिजून वाफेवर तेलामध्ये. असंच 5 मिनिटं शिजू द्यायचं. नंतर भेंडी घालून घेऊया, थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया.
बस मस्त झालं बघ.
टमाट्याला थोडं शिजू देऊया, नंतर आपण भेंडी टाकूया. थोडं वाफू देऊया टमाट्याला. बघा, टमाटर वाफून गेलं आपलं. आता भेंडी टाकूया याच्यामध्ये. बघू शकता, आपलं टमाटर बारीक झालेलं आहे. चांगलं चांगलं शिजू द्यायचं, म्हणजे थोडे हिरवे वाणाचे असले टमाटे तर लवकर शिजत नाहीत ना, ते बुडाला निब्बर असतात. असं चांगलं वाफून घ्यायचं टमाट्याला, नंतर आपण भेंडी टाकूया याच्यात. भेंडी टाकून घेऊया आपण याच्यात. बघू शकता तुम्ही.
हो.
थोडीशी भाजी वाफून घेऊया आपण. थोडंसं पाणी घालून, जास्त पाणी नाही घालायचं त्याच्यात. अशीच वाफते भाजी, जास्त पाणी नाही घालायचे.